तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा. पंढरपूर तालुक्यातील देवडे गावामध्ये डेंग्यूने घातले थैमान. जनकल्याण हॉस्पिटलच्या वतीने देवडे, तालुका पंढरपूर येथे मोफत आरोग्य शिबिर संपन्न. ग्रामपंचायत देवडे व जनकल्याण हॉस्पिटल यांच्या वतीने गावामध्ये 114 रुग्णांची मोफत तपासणी करून उपचार करण्यात आले. प्रास्ताविक भाषणामध्ये हॉस्पिटलचे व्यवस्थापक श्री सद्दाम वणेरी यांनी हॉस्पिटलमध्ये असलेल्या सुविधांची सर्व ग्रामस्थांना माहिती दिली. अल्प दरात उच्च प्रतीचे उपचार करण्यात येतात हे सांगितले. साधारण 200 ते 250च्या वर घरामध्ये ग्रामपंचायतने घेतली काळजी घेऊन डेंग्यू डास फवारणी, कोरडा दिवस असे वेगवेगळे केले उपाय व डेंग्यूचा प्रभाव कमी करण्याचे प्रयत्न केले. हे काम सरपंच सौ प्रमिला सोमनाथ झांबरे व गावातील सर्व पदाधिकारी, सदस्य यांनी केले. गावकऱ्यांना आव्हान, कोरडा दिवस पाळा आणि डेंग्यू हिवताप टाळा. गावाला पंचायत समिती गट विकास अधिकारी प्रशांत काळेसाहेब, विस्तार अधिकारी नलवडे साहेब, ग्रामसेवक शेनवे भाऊसाहेब, आरोग्य विभाग सौ सुरवसे मॅडम, गोरेसर यांनी डेंग्यूचे उपाय व काळजी याचे मार्गदर्शन ग्रामस्थांना केले. जनकल्याण हॉस्पिटलने मोफत औषधोपचार शिबिर घेऊन गावातील 114 लोकांना मोफत उपचार केले. यावेळी डॉक्टर अभिजित नामदे, फिजिशियन, डॉक्टर सौ जयश्री सुधीर शिनगारे, डॉक्टर विजय मुडे, श्री सद्दाम मणेरी, जनकल्याण हॉस्पिटलचा स्टाफ, सरपंच प्रतिनिधी सोमनाथ झांबरे, उपसरपंच गणेश शिंदे, सदस्य सचिन कडलासकर, सदस्य हिम्मत कडलासकर, सदस्य चांगदेव पाटील, सदस्य मोहन मोरे, सदस्य विष्णू पाटील, सदस्य विलास शिंदे, नारायण शिंदे, विठ्ठल कडलासकर, सहकार शिरोमणी साखर कारखान्याचे संचालक अरुण नलवडे, परमेश्वर झांबरे, हरिभाऊ शिंदे, भास्कर शिंदे, शहाजी शिंदे, तुकाराम झांबरे, बाळासो शिंदे, ज्ञानेश्वर झांबरे, महादेव कडलासकर, दत्तात्रय झांबरे आदी ग्रामस्थ उपस्थित होते. हॉस्पिटलचे उपक्रमाबाबत श्री सोमनाथ झांबरे सर, नारायण.